टीम एकर ऐकत नाहीत, काय नाही. गाड्या सुटल्या. संग्राम केसरी मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चला. पाच गाड्या कोण होणार फायनलला पात्र? एक गाडी बाद झाली, चार गाड्यात लढत चालू आहे. इकडे आर्याल निनाम करत, मधी शेंद्रे करत, तिकडे पड्याल सरदार पळतोय. पड्याल सरदार आर्याल सुंदर, दोघा सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
काटा की
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी दोन पळतोय. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर लढत झाली.
पलीकडे टिटव्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. डोळ्याचा पारणा फेटणारा हा सेमी तीन. कशी लढत चालू आहे, कोण होतोय फायनलला पात्र? इकडे आड्याला कडेला बावरे, पड्याला कडेला हरणे आणि मध्ये सुंदर अशी AK-47 ची गाडी, पड्याला सोन्याची गाडी. सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत.
मुशरफ ड्रायव्हिंग.
काळीच मेंबर आळसा या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये कशी लढत आहे? कोण होतोय फायनलला पात्र? हे गाडी बाद आणि चार गाड्या काटा किर लढत आहे. आड्याल घरचा साधा, पड्याल तेजा आणि कडेपूरकर आहे, तिकडे हरी नाही. लढत चालू आहे. आड्याल तेजा आणि पड्याल पलमा.
लढत झाले. भरत बाबा अजित बाया या ठिकाणी उपस्थित झाले.
गाड्या सुटल्या.
आपलं सहर्ष स्वागत.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी पाच अतिशय सुंदर गाडी पळते. तेजा आणि लखनची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा पळते. वेगळा सहोली करत वळा सेमी फायनल सहा वळा आणि सहा सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सोडा.
सेमी फायनल या मैदानातला सहा पळते. वेगळा सहोली करत दोनला सदाशिवगड, तीनला तडसर, चारला MM ग्रुप पेठ आणि पाचला भागायची वाडिका. कशी लढत चालू आहे, कोण होणार फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली.
मागे सरा किंवा पाहुणे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये एक गाडी पास झाली, दोन गाड्या पास झाल्या आणि दोन गाड्या पळताय. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, बक्कूभाई आणि माणिकरावची गाडी.